काय काय आहे तुझ्याकडे बघू?
Bat Ball, bat ball, stump.
bat. हां हां. Shri Shyam देवाय नमः. साईनाथ महाराज की जय हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. आपली देवपूजा झाली आणि आता घरामध्ये वाटी धूप फिरवते सर्वीकडे, म्हणजे मग सर्वच घर प्रसन्न वातावरण होतं. घरातली साफसफाई झालेली आणि घड्याळात वाजलेले आहे साडेनऊ. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. देवपूजेने आपली दिवसाची सुरुवात होते. तर देवपूजा झालेली आणि वाटी धूप आता सर्व घरामध्ये फिरवते, म्हणजे सर्वच घरातलं वातावरण मस्त प्रसन्न आणि मनमोहक होईल एकदम. देवपूजा झालेली आपली. परत एकदा देवाला नमस्कार करू. इकडे दूधही तापतंय. सकाळचं काहीसं असं रुटीन चालू आहे आपलं. दूध तापत आलेलं आहे, आता गॅस बंद करून देते आणि मग पुढच्या कामांना लागते. तर चला आता आपल्याला दुपारच्या जेवणासाठी डांगरची भाजी खायची आहे, तर ती कट करून घेते. आणि बराच वेळची आता उभी उभी होती त्याच्यामुळे मग बसून आणि कापायला घेतलं. मला विळीवर पण जमतं आणि चाकूनी पण जमतं. मग तर बसून म्हटलं आता कट करून घेऊ भाजी. आणि दादूला घ्यायला जात आहे तर मी पण जाते त्यांच्यासोबत, कारण माझं घरातनं बाहेर पडणंच होत नाही. आणि दादूला असं घ्यायला गेलं आणि सोबत मी असली तर मग त्याला अजूनच आनंद होतो. तर आता भाजी पटकन कट करून घेते, पाच मिनिटात निघायचं आहे. सर्विस धावपळ धावपळच राहते आपली आणि कायम घरात घरात. तर चला दादूला घ्यायला जाऊ आपण. पाऊस उघडून गेलेला आहे, छान छान वातावरण एकदम स्पष्ट.
शाळा सुटली.
सुटली ना?
ते काय मुलं दिसताय,
लेट झालो का आपण?
असं काही नाही,
काही नाही,
थांबतो ना तो.
नाही स्ट्रॉंग येतो तसं बरोबर. मुलंच मुलं एक सारखे युनिफॉर्म किती छान दिसतात.
नाही नाही, हा ते आपला ओळखायला नाही येत ना मग.
ओळखायला नाही सेम युनिफॉर्म मध्ये तो ओळखल ना आपल्याला. हा बघ,
ए भाऊ इकडे का रे यार,
आणि जर्किन घातलेले आहे त्याच्यामुळे बरोबर ओळखायला येते.
या पुढे या.
या पुढे. हे बघा, आपण आता दादूला घेतलंय स्कूलमधनं आणि चाललोय आता घरी. आज लवकर सुटली त्याची स्कूल.
आपण डांगर कट करत होतो आणि मग दादूला घ्यायला गेलो. आणि इकडे बघा मस्त पपईचा नाश्ता चालू आहे. चहा दूध आणि पपईचा नाश्ता चालू आहे पूर्वा दीदीचा. आणि तिचे पप्पा पेपर वाचताय. अशी शुभ सकाळ आहे आपली. आता दादू कपडे चेंज करून घेईल आणि त्याला पण देते काहीतरी खायला. आता जवळपास वाजलेले आहे दहा. Bye bye. हो हो पेपर वाच.
बाय.
तर पूर्वाचे पप्पा गेले आता त्यांच्या त्यांच्या कामावर आणि पेपर वाचला त्यांनी आणि एक न्यूज वाचायला लावलेली आपल्याला, ती आपण आता कटाक्षाने वाचू. मला म्हणजे दादूला वाचायला लावलेली. शनिवार एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि सुविचार आलेला आहे, जगातील एक कोपरा सुधारणे तुमच्या हाती आहे, तो कोपरा म्हणजे स्वतः आपणच. वाव, काय पॉझिटिव्ह थिंक आहे. आणि इकडे बघा काय चाललेलं आहे. ताकाची पिशवी आणलेली राहते फ्रीजमध्ये आणि आता तो ताक घेतोय ग्लासमध्ये आणि पितोय. ताक एकदम म्हणजे अमृतच. ताक पिणं खूप चांगलं असतं शरीरासाठी. दीदीने पिलं का?
नाही, काल पिलं होतं, आता दुपारी.
बरं, सर्वांनाच आवडतं आमच्या घरामध्ये ताक. अधूनमधून ते असं बाकीचं काही ना आणता, कोल्ड्रिंक वगैरे ताकाची पिशवी आणत राहता, नाही तर मी घरी पण बनवते. आणि हां, हे बघ वाचायला सांगितलेलं. अरे रे, हवा हवा हवा. ही बघ, ही न्यूज वाचायला लावलेली बघ.
वाचतो एवढं पिऊन घेता.
बरं, पहिले मी वाचते. हां, अडीचशे एम एल कोल्ड ड्रिंकचा अर्थ आठ चमचे साखर एकाच वेळी खाणे. अरे बापरे,
बाबू.
असं काहीसं आहे. त्याच्यामुळे मुलांना बाहेरचं देणं टाळायचंच, घरी जेवढं शक्य होईल तेवढं बनवून आणि द्यायचं. पौष्टिकही राहतं त्यांच्या स्वास्थ्यासाठी. कोल्ड ड्रिंक पूर्णपणे बंद करणे आवश्यक. हे बघा, असं मस्त सर्वच आलेले डिटेलमध्ये न्यूज आहे. आता ती भरपूर मोठी आहे, एवढी वाचायला लागली तर भरपूर वेळ लागेल. तुम्हाला वरच्यावर थोडीशी माहिती दिली मी त्याची, हेच सांगून गेले तिचे पप्पा का वाचा ती कटाक्षाने. आणि दादू पितोय ताक आणि आपलं चालू आहे आता पुढचे कामं करूया आपण. आता पेपरवर आता बाकीचाही पेपर वाचून घेते. आता आहे वेळ तर एखाद दिवशी सकाळच्या वेळेत वेळ मिळतो पेपर वाचायला, नाहीतर मग पूर्ण संध्याकाळ होते ते तरी पण पेपरला हात काही लागत नाही. इकडनं जास्त हवा चालू आहे, मी आता थोडीशी सरकून बसते आणि पेपर वाचते. पुरवणी पुरवणी रे पेपरचे.
नाही, तिकडे वाचते, घेते मी. हो हो वाचते. काय रे धनुष, काय घेऊन आलाय?
Bat ball.
कोणासोबत खेळायचंय?
प्रतीक दादा.
दोघं खेळणार आहे का?
हा.
काय काय आहे तुझ्याकडे बघू?
Bat ball, bat ball, stump.
bat, हां, हां, Stump आणि ते अजून काय असतं ना, काय बोललो तू, ते छोटे छोटे क्यूब राहतात ते, ते नाही आलं?
ते क्यू त्या स्टंपवरची असते.
हां का? आता कुठं खेळणार आहे?
इथं.
दोघं खेळणार आहे का?
हा.
हे चल रे प्रतीक. अरे धनुष आला बोलायला, बघ ना तुला सर्व साहित्य घेऊन आलेलं. आणि तुला हे किट कोणी दिलंय?
मला गिफ्ट दिलं नाही कोणतरी.
कोणीतरी. कधी कधी दिलेलं?
गणेश आवारे.
कधी आणि क- कधी दिलेले?
गणेश आवारे. गणेश आवारे.
अरे कधी दिले पण गिफ्ट कसलं आलंय ते?
त्याला.
बर्थडेला. अरे बापरे, किती लांब करतो ना. अरे त्याला सेटिंग लावून दे आधी तो. बरं का दादा, इकडे इकडे खेळ, इकडे हवा आहे जास्त.